36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यामध्ये लसनपूर सोनेगाव टेकडी सुप्रसिद्ध असलेला हरिओम बाबा आश्रम येथे आज दिनांक 28 सप्टेंबर 2025ला हरिओम बाबा यांची 31वी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या पुण्यतिथीला जिल्ह्यातील हजारो भाविक भक्तांनी बाबांचे दर्शन घेतले. तसेच बाबांवर श्रद्धा असलेले बाहेर राज्यातील भाविकांनी सुद्धा आजच्या या पावन पर्वावर बाबांचे दर्शन घेतले. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुरागजी जैन, समुद्रपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रेवतकर साहेब, तसेच हरिओम बाबा गोशाळा आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष ओम आबा गोशाला आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, गोशाला आश्रम महामंत्री राजेश खंडेलवाल, उपाध्यक्ष संजय गोयल, राजाभाऊ मॅडमवार, कोषाध्यक्ष पवन अग्रवाल, सहमंत्री गोविंद साडा, रमेशजी भोयर, पवन पोद्दार, सुधीरबाबू कोठारी, घनश्यामजी पुरोहित, चंद्रकांतजी वैद्य, परमानंद मेहरडा तसेच अनेक मान्यवरांच्या आणि भाविकांच्या उपस्थितीमध्ये हरिओम बाबा यांची पालखी लसनपूर येथील गावच्या प्रमुख मार्गांनी शोभायात्रा काढून हरिओम बाबा गोशाला आश्रम येथे समारोप करून भाविकांना महाआरती आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला. तसेच मोठ्या चोख पोलीस बंदोबस्तामध्ये हा कार्यक्रम पुण्यतिथी महोत्सव संपन्न करण्यात आला.
18 सितंबर श्राद्ध पक्ष की द्वादश को हरिओम बाबा का श्राद्ध निमित्त ये पुण्यतिथि मनाई जाती है हर साल के अनुसार। और उनका अभिषेक, आरती, उसके पश्चात में भंडारा होता है। भंडारे में श्रद्धा से हजारों भक्त दर्शन के लिए आएंगे।
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.